नमस्कार मित्रांनो, Entertainment world तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, स्टार प्रवाहवरील थोडं तुझं आणि थोडं माझं ही मालिका सध्या चर्चेत आहे. ही येत्या दोन दिवसात संपत आहे. मालिकेत सध्या खूप महत्त्वपूर्ण ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मालिकेचा शेवट कसा होणार जाणून घ्या. मालिकेचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे. गायत्रीचे वडील तिच्या मुलाला पकडतात आणि त्याच्या गळ्याला काचेचा तुकडा लावून तेजसने घराच्या कागदावर सह्या केल्या नाही तर त्याला मारून टाकेल असे म्हणतात. तेजस बंटीसाठी सह्या करायला तयार होतो तेव्हा गायत्रीला तिच्या चुकीची जाणीव होते. ती वडिलांचं पिस्तूल घेऊन त्यांच्यावर रोखते आणि तेजसला सह्या करण्यापासून थांबवते. पोलीस गायत्रीच्या वडिलांना अटक करतात तर मानसी सगळ्यांसमोर तेजसवरील प्रेम व्यक्त करते आणि त्याला मिठी मारते. मालिकेचा शेवटचा प्रोमो पाहून प्रेक्षक खुश झाले आहेत. बरं झालं वेळेत संपवली मालिका. शॉर्ट बट स्वीट he best serial आहे. वेळेत आणि खूप छान वळणावर संपवली. उगाच फालतूपणा दाखवून लांबवली नाही. इतर सिरियल सारखी खूप छान सिरियल आहे. Forever hit our heart. आम्ही तेजसची कॉमेडी मिस करू. खूप छान शेवट केला, अशा कमेंट्स प्रेक्षकांनी केल्या आहेत. तर मित्रांनो, तुम्ही थोडं तुझं आणि थोडं माझं मालिकेला मिस कराल का? कमेंट करून नक्की कळवा.